So hello guys, good afternoon. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज बघा दुपारी मी आलो आहे आपल्या शेतात, कारण की आपल्या फार्म हाऊसवर आहे का नाही, आता टॉयलेट बाथरूमचं आम्ही काम करणार आहे. लाईट फिटिंग तर झाली, तुम्ही बघितलाच, आणि आता आम्ही करणार आहे टॉयलेट बाथरूमचं फिटिंग. एवढे दिवस का पेंडिंग होतं सांगतो तुम्हाला. टाकी ज्यावेळेस घर बांधायचं होतं त्यावेळेस सुरुवातीलाच आणून ठेवलेली टॉयलेट बाथरूमचं काम करण्यासाठी, पण झालं काय, घराचं काम आवरूसपर्यंत आहे का नाही पावसाळा आला आणि पाऊस चालू झाला, त्यामुळे इकडं काळं रान असल्यामुळं टाकी अडकून राहिली चिखलात, त्यामुळे ते फिटिंग झालं नाही काम. आणि टॉयलेट बाथरूमची जी टाकी असते ना ही टॉयलेटची, ती आम्हाला मागं बसवायची आहे, त्यामुळं इकडं आता असं नेता येणार नाही, मागून ते गाडी आणून मोठी नेता येणार, त्यामुळं फिटिंग झालेलं नाही. आता पाऊस तर बंद झाला आहे, सगळं वाळले खडखडीत, तर आता काम चालू करायला काय हरकत नाही. आणि लाईट फिटिंग पण झाले, त्यांना काय मशिनरी वगैरे जोडू शकतात लगेच इथं. पहिला काय व्हायचं, पेटीपासून वायर घेऊन इकडं कनेक्शन घेऊन यावं लागत होतं, त्यानंतर मग लाईट चालू होत होती. पण आता तसं काय नसणार आहे, कारण की ऑलरेडी लाईट फिटिंग झालेलं आहे. तर चला आता मी आणि पप्पा आलो पुढं. गाडी आता आम्ही काय केलं होतो, आम्ही गेलो होतो हार्डवेअरच्या शॉपवर आणि आपलं सगळं मटेरियल जे काय लागते ते त्यावेळेसच चिठ्ठी त्यांनी लिहून दिली ती, मटेरियल जे काय लागते ते प्लंबरनी, पण काम अडकल्यामुळं आणलंच नव्हतं मटेरियल. मग आज फायनली आम्ही जाऊन शॉपमधून मटेरियल आणले, तर गाडी भरून घेऊन आलो आहे. गाडी यायला लागल्या, आम्ही आलो पुढं. तर आता खोलून पहिला ते भांडं वगैरे काढून ठेवतो, कसं होईल नंतर भांडं काय क्रॅक वगैरे झालं असेल तर ते आपल्याला आधीच कळेल, कारण की भांडं पण सुरुवातीलाच आणून ठेवले. पण आता भांडं कसं आहे बघूया पहिला, कारण की जर उद्या आता सकाळी प्लंबर लवकर येणार, जर समजा भांडं वगैरे काय क्रॅक वगैरे असेल तर मग घोळ व्हायला नको, त्यामुळं भांडं चेक करून घेतो आता. हो का पप्पा आता इकडे टॉयलेटमध्येच ठेवलेलं भांडं खाली, ते आता काढून पहिला चेक करतो. तर बघा सगळा पसारा आत्ता पप्पांनी काढलेला आहे. इकडं टॉयलेटमध्ये आम्ही सगळं जळण वगैरे ठेवलेलं ना, कचरा वगैरे. तर बघा हे भांडं आणि हे छोटं भांडं दोन्ही चांगले आहेत. ॲक्च्युली काय झालं होतं सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस घराचं बांधकाम अजून झालेलं नव्हतं त्यावेळेसच आम्ही कन्स्ट्रक्शनचं सामान आणतानाच भांडं आणलं होतं. ह्या हिशोबानं की पहिला टॉयलेट बाथरूमचं फिटिंग करून घ्यायचं, म्हणजे इथं कसं जवळ सोय नाही आहे, त्यामुळं पहिला आम्ही ठरवलेलं की टॉयलेट बाथरूम पहिला काढून म्हणजे बांधकाम चालू करायचं असं ठरवलं होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळं भांडं काय केलं आम्ही, इथं अजून घर नव्हतं आणि शेड वगैरे काय मारलं नाही, डायरेक्ट बांधकामच चालू केलं होतं ना. तर तिथं खड्डा आम्ही झाडांना खड्डं काढले होते, तर त्या खड्ड्यात ठेवलेलं भांडं आणि ते छोटं भांडं.
पण झालं असं की अचानक पाऊस चालू झाला एक दिवशी, तर ते खड्डं सगळं पाण्यानं भरलं. मग भांडं सगळं पाण्यातच होतं, असं झालं ती दोन्ही भांडी. आणि मग आम्ही काय म्हटलं, नंतर पाणी वाळल्यावर काढायचं. पाऊस थांबला, पण आम्ही ह्या कामात गोंधळात ते त्याच्याकडे लक्षच गेलं नाही आमचं. पण भांडं मग नंतर तसंच राहिलं. मग पाऊस कंटिन्यू चालू झाला. मग म्हटलं आता काय काढता येणार नाही, चिखलात जाता पण येणार नाही, पाय रुतत होते. त्यामुळे म्हटलं राहू दे तसंच, नंतरनं जरासं पाऊस थांबला की काढायला येईल. मग मध्ये मध्यंतरी जरा पाऊस नव्हता त्यावेळेस मग चिखल होताच पूर्ण. मग चिखलात जाऊन पप्पांनी ते भांडं आणि ते दुसरं छोटंलं भांडं काढून धुवून स्वच्छ परत मग इथं टॉयलेटमध्ये ठेवलं. हे टॉयलेट झाल्यानंतर मग त्यानंतर आत्ता फायनली काढायला लागले. म्हणून म्हटलं तुम्हाला मगाशी की चेक करायला पाहिजे की चांगलं हाय का नाही, तर हाय फायनली चांगलं, काय प्रॉब्लेम नाही. आता उद्या प्लंबर आल्यावर फिटिंग होऊन जाईल. चला उद्या तुम्हाला ते पुढं बघायला मिळेलच. सो फायनली बघा गाडी आलेली आहे. तो काय झालो आहे बघा आपल्या फार्म हाऊसवर आणि पप्पा मम्मी पुढं आले होते, कारण की आज आता टॉयलेट बाथरूमचं फिटिंगचं काम चालू झाले. चला तुम्हाला दाखवतो. इकडं मम्मी बसल्या आणि तिकडं मागं काम चालू आहे, दाखवतो. चला पाईप आणायच नंतर भैया, तुम्ही हे कॉक करून द्या आम्हाला पुढं 1 इंची पाईप लावून.
नाही, तुम्ही कसली पाईप लावणार त्या हिशोबाने ते काढायला पाहिजे ना तिथं.
हां ते पण आहे. मी कसं म्हणतोय भैया, ती आपली साधी काळी पाईप नसते काय शेतातली, तसले आणून जोडून टाकायची तिकडे एक मग.
आता बारकी लावणार काय? ठीक आहे, आता शेत आहे म्हटल्यावर तुम्ही ते पाणी वापरायला घेणार ना, मोठं पाणी पडलं तुम्हाला.
हां तेच की ह्या पॉईंटला ते पण ही पॉईंटला ही पाईप आहे आपली,
हां, ही पाईप लावणार.
ती इकडं वापरता येते आपली. त्या पॉईंटला एक पाईप आणून टाकला की संपला विषय हो.
इथं काय हाय सर पुढे पाईप, नंतर तुम्ही भरभर करणार नाही ना, माती टाकणार.
पुढं आपली घरात समोरनं दिसतं एवढंच.
मग अशी घ्यायला लागेल अतुल, रस्ताही उकरायला लागेल.
हे असं घेऊन असं घ्यायला लागेल आणि असं घेऊन असं
हो, ते घेऊया असं हिने बोलला ते.
हो, आता इथं सोपं होतं.
घ्यायला, एकूण एक तेवढंच आहे.
नाही, इथं सोपंच होतं ह्या साईडला पण पुढनं. पण काय होतं, हे आपल्याला रस्ता किती मुरुम घातलाय, खोलायला लागेल लय, बाहेर काढायला लागेल माती मुरुम.
ठीक आहे, घेऊया असं. हां,
आणि
मार्ग इकडे येईल ते.
मग त्यामुळं मग मी काय म्हणलं, आपलं इकडनंच घेतलेलं सोपं पडतं. ते बघा गाईज, मेंढरं बघा कशी चालल्यात. आता हे पाऊस होता त्यामुळे एवढे कमी दिसत होते, पण आता बघा आता चालू झालं.
आणि आम्हाला पण इकडं स्पेस वापरायला मोकळा हे जर तुम्ही घेतला तर एवढं जागा जाणार
आपल्याला पण सोपं रे. हां, ही पेस पुरा मिळायला पाहिजे. नाही इथं घ्यायचं, अरे इथं आधीमध्ये कसं घ्यायचं, एक साईडलाच घ्यायचं.
तुम्ही म्हणाल ते
काय होतं हे इकडे घेतल्यानंतर मध्ये आले ना.
नाही तिकडं काय भैया जास्त वापर नसते आपलं.
नाही. इथं बीम घेतलाय मोठा आम्ही, इथं पोट बीम आहे इथं बीम, आणि ही जी साईड आहे
हां घेतलेला आहे.
मग असं ठेवा म्हणतो टाकी.
तिरकं पण बीम आहे. हा ही दोन बीमला घ्यायच्या सेंटरला.
ठेवूया.
ही तुमची फिटिंग आली, 1 फूट जागा इकडे राहू दे,
नाही जाऊ जरा आता प्रॉब्लेम सेंटरला घेतलं तर मग एवढी
ती काय तुमच्या हिशोबाने. हा तर गाईज आता आमचं नियोजन चालू आहे, टाकी कुठं बसवायची, कशी बसवायची आणि फिटिंग कसं करायचं. आता भैया आले होते, त्यांना पण सांगितले आम्ही की अशी अशी टाकी घ्या, कारण की इकडं आपण हे ठेवले, ड्रेनेज पाईप ठेवल्या, कारण की स्लॅबवर जे पाणी पावसात साठणार ते इथून जाणार आणि एक तिकडं पाईप आहे, त्यामुळे हे पाईप पण बंद झाले नाही पाहिजे ड्रेनेज. त्यासाठी आता आम्ही हे सजेस्ट केले आणि आता तुम्हाला दाखवतो बसवताना.
हां आले आले. काय आता काय चाललंय बघूया. पाईप फिटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवते. इकडं मागं काय कुठ्टवर आलंय काम. बाथरूमची फिटिंग झाल्या आणि टॉयलेटचं चालू आहे. तर हे बघा बाथरूमचं फिटिंग. आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे जे आम्ही असं ठेवलेलं आहे इथं, हे शॉवरचं आणि हे नळ. तर ह्या साईडला काय केलं तुम्हाला सांगते. बाथरूम आपलं छोटंसंच आहे आणि छोटंसं काय केलं तर शेतातल्या ह्याच्यात लई मोठं नको मला, तिथं आहे सगळं व्यवस्थित तिकडं तिकडच्या घरी. आणि हे बघा, ही गरम पाण्याची गार पाण्याची. आणि आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला टॉयलेट बाथरूमचं हे बघा इकडं काय चाललं. तर गाईज बघा आता इथं जरा थोडासा विटाचा चुरा होता, ते आपल्या टॉयलेटचं जे भांडं असते ना ते बसवायसाठी ती विटा पहिल्या टाकल्या, अर्ध्या अर्ध्या विटा जी होत्या ते आम्ही ठेवल्या एक साईडला. ते गेल्यानंतर आता अजून थोडासा कमी पडला आहे मुरुम, तर हे मुरुम जरा चांगला आहे, बारीक आहे, एकसारखा बसेल तिथं भांड्याच्या आजूबाजूला चालतंय ना हो मुरुम. तर आता हे मुरुम घेऊन जाणार आणि त्यानंतर थोडा इकडं ह्या साईडला ना आम्ही जिन्याच्या खाली विटाचा चुरा ठेवलेला आहे, एकदम मऊ चुरा आहे. ते नंतर साईडनं ते भैया हातरणार आहेत आपल्या भांड्याच्या साईडनं, म्हणजे व्यवस्थित बसतंय. तर असं म्हणजे कुठल्या आपला माल असतो ती राहिलेला वाया जात नाही, त्या मालाला फक्त व्यवस्थित जमवून ठेवला ना तर अशा वेळेला आपल्याला कामाला येतोय. नाहीतर एवढ्यासाठी बघा आता ते विटांचे तुकडे जर कुठं पण फेकले असते आपण तर मग ते हुडकून हुडकून ह्यांना द्यायला लागले असते आपल्याला, तर त्यात किती वेळ जाते बघा तुम्ही. आणि एका जायला असले की त्यांना पण घ्यायला बरं पडतंय, सोपं पडतंय आणि आपल्याला पण पटकन सांगायला त्यांना की हां इथं माल आहे घेऊन जावा. तर असं म्हणजे व्यवस्थित सगळं केलं ना तर सगळं काम सोपं होऊन जाते, अवघड काय होत नाही काम. किती जर अवघड काम असलं ना ते पण सोपं होऊन जातं. आता इथंच तुम्हाला सांगते, हे बघा काम झाल्यानंतर ना त्या तिथनं ना ते गवत पडले बघा, जिथं अजून गवत काढलं नाही काकाने, तिथं आमचा जे ही क्रेशर आहे ना ही असली माल तर ते क्रेशर तिथं पडलेली होती. तिथं आम्ही पोते हातरून सगळ्या ढीक टाकला होता, काही चिखल होता तर इकडे येत नव्हता आत.
तर तिकडं टाकल्यामुळे काय झालं होतं, तेवढ्या लांबनं ते सगळं पोत्यावर होतं, त्यामुळं सगळं आपल्याला गोळा करून आणता आले. आणि गोळा करून आणून ना आम्ही इथं सगळी पोती भरून ठेवली होती. लागेल तसं लागेल तसं आपल्या फरशांना हे गवंड्यांना लागेल तसं आपले पोते उचलून नेऊन त्यांनी वापरल्यात. आता ही दोनच राहिलेत बघा. आता ही दोन पण आता टॉयलेट बाथरूमला फरशीला लागणार आहे, ती पण जाते. म्हणजे माल व्यवस्थित ठेवला तर आपला व्यवस्थित वाया जात नाही, न वाया जाता माल शेवटपर्यंत आपल्याला कामाला येतो या, हे माझा म्हणण्याचा उद्देश आहे. तर असं करायला का नाही घरातल्या प्रत्येकाने ते काळजी घेतली पाहिजे. आता वडील बाहेर असले तर मुलांनी, बायकोनी, तर असं सगळ्यांनी मिळून जरा घराला आपल्या हातभार लावला घरातल्या कामाला तर जीवन पण सुखी समाधानाने जातं. आणि मेन म्हणजे कसं होतं आहे, आपल्याला पैसा पण कमी लागतो आणि आपल्याला कर्ज होत नाही. आणि कर्ज झालं तर मग आपल्याला मोठ्या माणसाला जर टेन्शन झालं, मोठ्या माणसाला जर टेन्शन झालं कर्जाचं तर आपण तर सुखी राहणार आहे का घरात? आपल्याला घर आपल्या सगळ्यासाठी बांधलेलं असतं आपण. आणि घरासाठी जर आपण जास्त कर्ज काढलं आणि जास्त माल जर असा वाया गेला, नाश झाला तर मग घरातल्या मेन माणसाला त्रास होणार. आणि मेन माणूस टेन्शनमध्ये असलं तर आपल्याला कसं अन्न पण गोड लागत नाही, असं असतं हे सगळं. तर ही सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी विचारपूर्वक करून का नाही मुलाबाळांनी पण आईवडिलांना हातभार लावून सगळ्या गोष्टी ऐकल्या आणि अशा केल्या. आता हे मुरम म्हणताय ना तुम्ही, आता ही राहिलेलं मुरम आम्हीच सगळा पसरणार आहे. तेच कामं करायचं आपल्याला होईल तेवढे, आणि जे नाही होत ते जे आपल्याला जमणारच नाही ते आपण कामगार लावून करायचं. तर असं माझं असतं हे काम. म्हणजे कसं पैसा पण वाया जात नाही, टेन्शन पण होत नाही, कर्ज पण होत नाही. आणि कर्ज झालं तर आपले स्वप्न सगळी भंग होऊन जातात. स्वप्न जी आपल्याला साकारायची असतात ती सगळे स्वप्न व्यर्थ जातात. त्यामुळं स्वप्नांना जर आपल्याला साकार करायचं असलं तर आपण सगळ्यांनी मिळून आनंदात एका जुटीनं काम केलं आणि आनंदात खाल्लं पिल्लं, मिळून मिसळून राहिलं, दोन पैसे वाचवायचं असलं सगळ्यांनी मिळून विचार करून वाचवलं तर आपलं घर सुखी समाधानी आणि समृद्ध व्हायला उशीर लागणार नाही. मध्यमवर्गीय माणसांचं सांगते मी. मग कसं आहे, आपल्याला सगळं आपल्याला करायला लागतं. त्यामुळं आपण कसं आपण शून्यापासून जर आपल्याला करायचं असलं तर शून्यापासूनच विचार करायला लागतो. शून्याला आपण शून्य म्हणतोय, पण शून्याची किंमत केव्हा कळते? त्याच्या पुढं आकडा लागल्यावर, कुठला पण आकडा लागू दे, मग शून्याची किंमत वाढत असते. तसं शून्यापासून जर आपल्याला विश्व निर्माण करायचं असलं तर आपल्याला थेंबा थेंबाने तळी साठवून कष्ट करून त्या कष्टाची चीज करायची जर असली तर सगळ्यांनी मिळून बचत करायला लागणार. खाऊन पिऊन शाळा, घर खर्च काही असू द्या, आडीअडचणी, दवाखाना, ह्या सगळ्या गोष्टी बघून जर दोन पैसे वाचवून जर करायचं असलं तर आपल्याला उशीर लागू द्या, पण कर्ज होणार नाही आणि साधी झोपडी असू द्या, पण ती पण आपल्याला चांगली विना कर्जाची होऊन जाईल आणि निवांत आपल्याला समाधानाने जगता येईल.
आज बघा टॉयलेटचं काम चालू झाले. टॉयलेट बाथरूम फिटिंग राहिलेलं नाही एवढे दिवस, तर ते असं वाटायला लागलं आत्ता की उगाच ठेवलं मागं, कारण की तेवढ्या एका कामासाठी का नाही एवढे दिवस अडकून पडलो आम्ही, असं झालं. पण काही करू शकत नव्हतो ना, त्यामुळं डिले झाला. पाऊस असल्यामुळं, चिखल असल्यामुळं त्यामुळं झालं, नाहीतर आम्ही ते काम पेंडिंगला ठेवणारच नव्हतो. पहिलाच गिलावा झाल्या झाल्याच ते करणार होतो, पण गिलावा तुम्ही बघितला 2-3 वेळा पाऊस एवढा मोठा आला आणि धुवून गेला. तिथून जो पाऊस चालू झाला ते कंटिन्यू पाऊस होता आणि ह्या वर्षी पाऊस भरपूरच होता आमच्या इकडं तर, आणि कंटिन्यू म्हणजे पाऊस असल्यामुळं हे काम पेंडिंगला ठेवलं मग. आणि आत्ता ते सगळं म्हणजे डबल म्हणतात का नाही, डबल ताप झाल्यासारखं व्हायला लागले, म्हणजे सगळं झाले आणि आत्ता ते परत फोडाफोडी सिमेंट गिलावानंतरनं ते झाल्यावर कसतर वाटते. त्यामुळं आता आपण काय करू शकत नाही, काम तर करायलाच पाहिजे, काय पर्यायच नाही. तर आता चालू आहे काम फिटिंग. आता फिटिंग झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आत्ता भांडं बसवायला लागल्यात, ते झालं त्यांनी बाहेर आले की तुम्हाला दाखवतो कसं केले. हे बघा फायनली बसलेलं आहे टॉयलेटचं भांडं आणि इकडं नळ आला आहे आणि हे आपलं वॉशर. हे इकडं बाथरूममध्ये बघा फिटिंग केले तिकडं कोपऱ्यात आणि हे नळ इकडं केलं.
चला गाईज, आता हे बघा सगळी स्वच्छता चालू आहे आता आमची. हां धरा तुला, हां असं प्लेन आहे.
प्लेन ठेवायला
तर गाईज आता मी इथलं सगळं जरा चकाचक करते. ते हे कुठे आहे हो खराटा? हां द्या.
उद्या करू आता.
नाही इथलं जरा असं कचरा काढते खाली, चांगलं नाही वाटत असं.
काही आता वाजलेत बघा 7 आणि काम झालेलं आहे फायनली आजचं. अजून उद्या काम भरपूर आहे. टाकी फिटिंग करायची आहे, परत ती टॉयलेटची टाकी फिटिंग करायची आहे, बाकी हे बोरचं कनेक्शन घ्यायचं आहे मागं वरती, परत पुढं एक पॉईंट मागे एक पॉईंट काढायचा आहे आणि तिकडं बॅक साईडला एक काढायचा आहे पॉईंट. असं भरपूर काढणार. म्हणजे कसं होतं, आधीच जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं तर आपल्याला पुढं काम सोपं पडते. आत्ता सुरुवातीला खर्च होतोय, पण खर्च न बघता पहिला ती प्रोव्हिजन करून ठेवलेलं बरं असते. कसं होते, आडीनडीला ती प्लंबर लोक येत नसतात छोट्या मोठ्या कामाला.
आणि छोट्या छोट्या कामाला येत नाहीत ना,
हां हां, त्यामुळं एवढ्याशा कामाला तिने एवढ्या लांब येणार पण नाहीत आणि आपलं पण बोलवणं चुकीचं आहे.
लांब येणार नाही.
त्यामुळं त्यांनी जेव्हा अवेलेबल असतात ना त्यावेळेस आपल्याला जे काम करायचं, हां जे काम आपल्याला आठवते ते सगळं कंप्लीट केलं पाहिजे.
त्यावेळेस सगळं काम कंप्लीट केलं पाहिजे. हा
आणि मग आता सगळं आम्ही आता जसं आम्हाला आठवते काम आम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतोय. कसं होते, नाही तर नंतर राहिलं की मग नंतरनं विचार करून काय उपयोग नसते.
नंतरच नंतरच होत जात या.
हां, नंतर राहिलं तर राहतेच, मग ते काम एक राहिलं की ते काम परत होतच नाही.
<laughs> हा
जोपर्यंत काय तुटत नाही, फुटत नाही, हां, किंवा काय अडचण येत नाही तोपर्यंत ते काम काय होत नाही.
मोठं काम निघत नाही. हा होत नाही.
चला आता आम्ही निघतोय घरी.
आता मागची लाईट बंद करून द्या आणि हे लाव.
हां हां, सगळं आता इथलं मम्मी त्यांनी आता इथलं सगळं मम्मीनं स्वच्छ धुवून काढले बघा. सिमेंटचं झालं ना सगळं, तर स्वच्छ धुवून काढले. तर आता निघतो आम्ही.